आपल्याला सगळ्यांनी सांगतो तुमच्या मंडळ आज दुसरा दिवस योग शकतात सरकारनं आणि विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे अंमलबजावणी त्यांनी करावी कारण कुपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होत आज दुसऱ्या दिवसापासूनच ते सुरू झाले कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास आहे दोन दिवसापासूनच उपोषण कुपोष असणे त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो त्यामुळे आज कुपोषणाचा दुसरा दिवस आहे सरकारला आमचं सांगणे मागण्याची अंमलबजावणी गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या त्यांचा अपमान करू नका आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाच काढून एकाला येऊ शकत नाही आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाही तुम्ही काही समज पसरू नका महाराष्ट्रात आमचं आहे ते आम्हाला द्या म्हणतोय त्यांचं काढून घेणं म्हणजे काय ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे त्यांच्यातलं वीस टक्के आम्ही काढून घेणं मग त्याला काढून घेणं म्हणजे तर त्यांना दहा टक्के ठेवून याला काढून घेणं म्हणजे मंत्री संभ्रम निर्माण करतील आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणाच वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीच असं म्हणत नाही दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यात ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात घ्या आम्ही ओबीसीतच आहे मराठा आणि कुणबी हा एकच आहे हे आमचं मंडळी ही सरकारने कमजोरी या संभ्रम निर्माण करून आला आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीचा पोरांना माझी सगळ्या विनंती आहे तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंग मध्ये लावा पोलिसांना कशाला पत्रकार परिषद चालली तरी बोबलत आहे तू तेवढ्याला आलेला का फक्त काय हे काय नाही करायचं हे असले पक्षाने पाठवलेले असते ते त्यांना काय देणं घेणं नाही काय सांगितलंय काय करायचं माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं आणि फक्त तिथं तो आरडायचं यांनी मुंबई परिस्थिती चमचे असते आणि आज त्या आवला अवलं आपल्या गरिबांच्या भविष्यावर अडचणी कारण यांना कधी समाज बाप नाही वाटला तो वाटला यांना नेहमीच बाप वाटले धावशी म्हणून आमच्यासारख्या सात करोड गरीब मराठी वाटलं झालं आम्हाला आरक्षण पाहिजे राजकारण नाही करायचं आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे आरक्षण द्यायचं नाही ज्या ज्या स्पॉटवर पोर असतील त्यांना विनंती आहे संयम धरा वाट बघू आपण शांत राहा आपण वाट बघू रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी हो तिरी दे त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा माझी विनंती आहे तुम्हाला आता सगळ्या मुंबईत मराठी झाली काय मुंबईत त्यांनी बघून येऊ नये का ते काही वाईट ठरणार नाही शब्द आहे माझा आणि पोहरांना सांगणंय अजून बाहेर वाईट करायचं नाही आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले फक्त वान सुरक्षित लावा पोरांना माझं सांगणं आहे मला वाटत त्या बीपीटी काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे त्या ग्राउंड लावा इथून तीनच किलोमीटर ते ग्राउंड आहे त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून आहे शिवडीला दोन चार किलोमीटर वर आहे इथून काही येऊ शकतात जाऊ शकतात रेल्वेने येऊ शकतात तिथं लावा ए शेड ए शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला तिथं तिथं पण लावा तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना तुम्ही जरी आझाद मैदान आले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडे तिकडं फिरून आले तर तुम्हाला कोणा तुमच्या गाडी जाऊन जेवण करता येईल पाणी पेता येईल पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडी झोपता येईल म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या तुमच्या गाड्या पार्किंगला लावा आणि इथून वाशी मार्क वाशीच मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटर वर हो आहे फक्त तिथं काय गाड्या लावा आणि रेल्वेला पाच रुपये घेते आझाद मैदानला यायला आझाद मैदानावर तुम्ही एक दोन तीन मिनटात चलत येतात त्यामुळं काही जणांनी तिकडं वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत काय काय केलं आंबुलन्स आहे का दबळ तुमच्या पाठीमागे तुम्ही ना आंबुलन्स तिथं कुठं उचलून देणार ड्रायव्हर जा डॉक्टर आहेत ना डॉक्टर जा आपले डॉक्टर आणले का आपले डॉक्टर घरी झोपले गे गे का गेले का जा बघ डॉक्टर यायला लागले ना बर आपण का काय अम्बुलन्स चांगला आणायला सांगितलं होतं ना हाय मग आणि एका जागेवर दोन चार आपल्या आता जाऊन फोन म्हणा तपासता येईल आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकड मार्केटला गाड्या लावा आणि पाहिजे या तेथे आमच्या पार पाडून ते समजून घ्या गोंधळ घालणारा काय उद्देश मला नाही पण गोंधळ घालणाराला सांगा तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना माझ्या आधी तीन दिवस काय करते ती देते का नाही यांची काय इच्छा आहे म्हणून शांतते ना सगळे माझी विनंती आता कुठं कुठं काय कारण आहे म्हणते ते कारण मग आता ते तर काम आहे ना बीएमसी चा कोण असतो इथ आयुक्त असतो का इथं मग आयुक्ताच काम आहे ना बोलवायचा गेले बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या पुढं बीएमसी महानगरपालिका बीएमसी बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटी समोरच्या पाणी मिळू द्या नाही मुख्यमंत्री कारण प्रशासक बसल्या असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांचा असणार पण कधी ना कधी वेळ बदलत असतील तुम्ही रिटायर तरी झाले तरी आई तस आहे सुट्टी देणार नाही कारण माय मार्गाच्या पोराचं पाणी तुम्ही बन केलं तुम्हाला वाटत असं मी नोकरीला मला कोणी काही करीत नाही चांगल्या चांगल्याला गिरलेली आहे तर तुमचं काहीच विषय नाही कठीणा काही बदल होत असतो त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे त्यांचं नाव फक्त लिहून फार देवशी सांगतो कोणी आपल्याला कामाने आवड केला वीस वर्ष केला झाल्यावर का होईना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेलं आहे आणि आणखी पुढे जमले सी टी जमलेल्या पोरांना विनंती होऊ दे हाल किती दिवस आपल्या हाल करते तुम्ही आपला आजार मैदानला या तिथं शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना डोळू नका त्रास देऊ नका कारण पोर <पौरा> तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे काय तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले ते पोर व्हाय टाकले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी कतरा म्हणून जर ही भावना मुख्यमंत्री असेल तर महाराष्ट्रातल्या भाजप भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्याच्या पोहराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय पोहरांचं रात्रीपासून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचं सांगितले दांदरातून बाथरूम बंद करायचं सांगितले म्हणजे लवकर मराठा समाज कदर आणि माघारी साहेब तुमच्या डोक्यात आणखीन गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुम्ही त्या संधीचं सोनं करा मराठ्यांचे मला जिंक आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाही आणखीन दुसऱ्या दिवशी उपोषणाचा दिवस हे तुम्हाला शब्द देतो आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका मराठ्याला विठीळ करू नका तुमच्या आता संधी आहे संधीचं सोनं करा आणि याला द्या तुम्हाला वाटत मी हानी मारी तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट तुम्ही जर वाई तुम पोरांना हाणलं तर तुमच्या मुला अडचण आहे अमित शाह साहेबाला पण आणि मोदी पण अडचण येणार शब्द देणार ठेवा दाग लागणार आहे त्यांना तुमच्या मुला हा मग आता आम्ही शांततेचा मार्गाने चालणार आहे आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर घेत सोडणारा माणूस त्याला लोकांचं जितकं वाटण होईल तितकं तो बघणारा माणूस हो ना त्यांच्या संग हिडल सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्या सोबत हिडल मराठ्याच्या मागण्याकडे वेलनाही लक्ष यायला मग यालाच म्हणते महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा पोलिसाला लाठीचा करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत मग नाही दिसत त्यांना वातावरण फक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं बघू कोल शांत राह इकडे आझाद मैदानाकडे यात रस्ता मोकळा करा आझाद मैदानाकडे आणि गाड्या सुरक्षित लावा धन्यवाद मी गाड्या घेऊन जामवलो पण मार्केटला मैदानावर त्यांची मुंबई काल जाम झाली गाड्या मैदानाला घेऊन लावून मुंबई मोकळे करा मुंबई आपली आहे मी त्या गाड्या घेऊन त्यांना उलट सायकलने तिकडे घेऊन जागा वागलं हे सरकारनं पसरलं आपल्याला मुंबई सांभाळायची रोडवर लावलेल्या गाड्या मैदानावर लावा आणि मोकळं करा असं बोललेलं त्याचा गैरअर्थ केला आणि मी सांगितलं की मुंबई मोकळे करा नुसते पै पै माणसं झाल्याने काय अर्थ होती मुंबईत पाय पाय माणसं चालली आणि अडचण आहे का गाड्या घेऊन अडचण होते म्हणून सांगितलं की गाड्या मैदानला लावा आणि आजही पोरांना सांगतो गाड्या मैदानला लावा गाड्यामुळे पॅक होईल तर मुंबई जाम होईल काल जाम जाती आपण मोकळं केलं मला पाहिजे अंमलबजावणी मी कोणाच्या शब्दावर आश्वासनावर उपक्ष माग घेणार नाही फक्त पुन्हा एकदा सांगतो तुमची भूमिका अकरा ताळेतम थांबवा माझ्या बोर्ड लागता कामा नाही हे मात्र तुम्ही समजून घ्या <laughs> पुन्हा राज्य अस्थिर करू नका हे ध्यानात ठेवा राज्य जर अस्थिर झालं रे बाबा जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार महाराष्ट्रात संखेना, संखेना तुम्ही मुंबईचा विचार करता तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ खूप मोठा आहे लोकसंख्येनं महसूल संख्येनं सुद्धा आणि राजकारणासाठी सुद्धा नुसती मुंबई तुमची नाहीये तुमच्या मुंबईने तुम्हाला के मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने केले अशी दुई निर्माण करून नका देवेंद्र फडणवीस मुंबई मही

आता सगळे आमदार खासदार मंत्री कळायचं गाव खरंच नाही कळायचं देवेंद्र फळ वाटत गावाला फळसा वाटणार हे गाभड सोपन आहे आणखी लई काही काही बिचाऱ्यांना नाही आता ते जरी त्यांना मानता येत नसलं महाविकास आघाडी किंवा महायुतीला ओबीसी पण आरक्षणाचा विषय आम्हाला निवडून आणलेले गरीब मराठी त्यामुळे दोन्ही आता बोल तर पंचवीसशे विचार येऊन गेले आज आमदार खासदार मध्ये ते सगळ्या पक्षाचे येत आणि टेन्शन नाही आहे मला मला टेन्शन यायच आहे गोर गरिबांना फडणवीस का आलो काय मिळणार आहे राज्या करून सत्ता पुन्हा मिळणार आहे गेली म्हणून कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता कोणा मराठी वाटा गेला मुंबई थोडी आहे मोठं आहे क्षेत्रफळा सगळ्या बाबतीत राजकीय क्षेत्रफळ महसुली संख्येच ती भ्रम काढून टाका लवकर अरे मग ते सांगतो ना की देवेंद्र फोड काम करून देत नाही कोणाला ना उपमुख्यमंत्र्यांना करून देतो तो नीमंत्र्याला करून देतो ना भाजप मधल्या मंत्र्यांना करून देतो आणि त्याच्या एकट्यामुळं कारण त्याला कसं आहे त्याला समाज संपला तरी चालतो पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पाहिजे असं आहे आता गोरखरे मला त्रास दिला दिल्लीत वजन राहील कस दिल्लीत वजन राहील कसं त्याला पुन्हा वाटत असेल की मीच पुन्हा आलो पण मराठीने ज्ञानात आमदल पुन्हा तुला सत्यवर मराठीने आणलं आणि तुला वाटत असं मी आणून हणून कार्यक्रम करीन हल्ला कराल उपांत घात ते डोक्यातला करून टाकल्याला बरं राहील कारण प्रत्येक वेळेस लोक नुसतं मार सुद्धा खात नसतील कारण आम्ही मी आम्ही गजन तुमचा समान खायला आमच्या आईला आणलं राहून तुमच्या आईला हल तुम्ही नाही बोलणार माझ्या तुमचा तो माहीत तुमचा बूम आटोक्यात राहतात त्या पत्रकाराला तुमच्या आईची माया नाही का तुम्हाला तशी मायाची मला माया बार बार स्वप्न असत आणि ते स्वप्न बघू नये पुन्हा खाली गेल्याला कधी तो येणार आहे प्रोफेसरला एकदा राजकीय करिअर मधून खाली गेलं गेला माझी शेवटची विनंती तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसीचं आरक्षण मराठा आणि कोलगी एक कायदा पारित करा तिने गॅजेट लागू करा हिरी गॅजेट हे जे अंमलबजावणी करू नका सगळे सोयऱ्याला आता दीड वर्ष झाले तीही अंमलबजावणी घ्या नुसतं ओबीसी पण ओढून मराठ्यात वाटलं नाही करू शकत तुम्ही आम्ही ओबीसी आम नाही जाणार नाही जाणार आम्हाला वाटतो काय म्हणतो त्याच्यामुळे नुसतं ओबीसी संपूर नका तर मराठा सुद्धा सांभाळा तुम्हाला सुद्धा संपलेलं नाही नसता लोक भाजपच्या राज्याच्या पदाधिकाऱ्याला सुद्धा गावागावात बंदी करून टाकतील पुन्हा पहिल्यासारखं सुरू होईल बंदी म्हणून ती वेळ येऊन देऊ नका आणि तिला बीएमसीच्या पोहराला सांगतो आजार माझ्याला या तिला रस्ता मोकळा करा तुमच्या गाड्या मैदानाला नेऊन लावा संयम आणि शांतता बीएमसीच्या आणि सी एस ठेवा आणि जवळचे आपले चार दोन पोर झाले तिकडे त्याला समजून सांगा आपले लगेच

मी बोला आठवणींना पुन्हा शिवट सांगतो आता बरं का बार तुम्हाला उपसण काढायला नका गोरगरीब मुंबईच्या मराठा हे जे गोरगरीब गरीब त्यांना त्रास होता कामाने इथं जे जे कुठंतरी उड्डाण पूल त्या उड्डाण पुरावरती पूर येतं त्या गाड्या तुमच्या काढा आणि मैदानाला निवडून लावा

गाड्याला पोलिसांना सांगतो त्याला मार्केट द्या इथे शिवडीला मार्केट येतो तिथे देऊन टाका कोणाला तुम्ही तिकडून बोलून घेता इथून वाशीला जा म्हणता वाशीने गेलं वाशीचे मंदिर मार्केट नाही गेलं इथं ग्राउंड आहे कोणाला माझ्या पोहराने गाड्या त्यामुळे तो मैदान फुले करून द्या लवकर पोलिसच आणि त्या जे जे वर तू कुठं थांबलेत ना सामान्य मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे पोरांनी गाड्या मैदानात नेऊन लावा आता नाही बोलत मागतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका